तपास करून जी काही सत्य बाजू आहे ती समोर यावी.
तुमची काय दुसरी तुम्हीच सांगा.
तपास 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 अशी त्यांची मागणी आहे.
तपासावा.
म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक, आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पत्रकारांनी मदत केली, चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे, तर त्यांचं तेच म्हणणे आज ते इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांडता हे सगळं न्याय यंत्रणेवर, न्यायदेवतेवर सोडून द्यावं, पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावं, असं आमचं यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांना जो की तुम्ही केलंच असेल गावात त्रास, या गोष्टीसाठी ते आपल्यासमोर आले.
काय गावात काय त्रास होतोय तुम्हाला?
गावातल्या लोकांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आमच्याजवळ आमच्याशी संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांची अजिबात इच्छा नाही आहे.
तुमचं भावासोबत बोलणं झालं का काही घटनेनंतर?
घटनेनंतर नाही झालं बोल.
त्याच्या बँक खात्यात 239 रुपये आहेत शेवटचे काही ट्रान्झॅक्शन बघितले अनेक महिन्यांपासून. तर तो काय काम करायचा? तुमच्या घरी यायचा का? का कामाला कुठे होता? त्याला महिन्याला किती उत्पन्न मिळायचं? तुमची त्या घटनेच्या अगोदर तरी तुमचा संपर्क असेल ना? जॉब काय करतो?
तो भाजीपाल्याचा व्यवसाय करायचा.
कुठे? गावाकडे?
तो गावाकडनं उचलायचा, मार्केटला आणायचा.
मार्केट यार्ड, पुण्यात? पुण्यात.
त्याच्यावर साधारणपणे 6 गुन्हे दाखल आहेत असं पोलीस म्हणतायत, तर त्यातल्या 5 आरोपी महिलाच आहेत. तर याबद्दल तुम्हाला माहिती आहे की त्याच्यावर 6 गुन्हे दाखल आहेत?
त्याच्या सहा गुन्ह्यांपैकी एका गुन्ह्यात तो निर्दोष मुक्तता आहे त्याची.
पण त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत.
गुन्हे दाखल आहे हे तुम्हाला माहिती आहे?
हो, माहिती आहे.
तुम्ही आता म्हणालात की त्याला जर पुढे तपास योग्य झाला आणि फाशीची शिक्षा झाली तरी ती मान्य असेल, तर असं का वाटतं तुम्हाला की असं घडेल?
हो
तो जरी भाऊ जरी असला तो गुन्ह्यात जर दोषी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
नाही, <clears throat> पण तुम्ही म्हणताय दुसरी बाजू येऊ द्या.
आता तुमचं नेमकं म्हणणं काय?
काय नेमकी दुसरी बाजू आहे? म्हणजे ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी तो घरी आला होता का?
तो फक्त भाजीपाल्याचं काम करत होता ही काही बाजू होऊ शकत नाही.
तुमच्याशी काय बोलला का? काय
हो, तो घरी आला होता, पण आमचं काही बोलणं झालेलं नाही.
सविस्तर सांगा सर.
तो घरी आलेला होता, पण त्याच्या पाठीमागच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडंसं बदनाम झाल्यामुळं फारसं काही मी त्याच्यासोबत बोलत नव्हतो.
तर आम्ही काही बोलू शकत नाही. फक्त आमचं एवढं म्हणणं आहे आणि आजचे प्रेस कॉन्फरन्सचा पण तो एक मुद्दा आहे की आम्हाला ज्या प्रकारे सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येतात आमच्या विरोधात ते चुकीचे आहे. आम्ही आमची कायदेशीर बाजू मांडण्याचा आम्हाला वकिलांना अधिकार आहे आणि राहिल्या गोष्टी त्याला शिक्षा मिळण्याची, जर त्याने काही चुकीचं केलं असेल तर त्याला शिक्षा मिळावी, जर नाही चुकीचं केलं असेल ते पण कोर्टासमोर सत्य येणारच आहे. म्हणून आम्ही आज रोजी माननीय पोलीस आयुक्त साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही सगळे मुद्दे मांडलेले आहेत की आम्हाला सदरचे केस लढता वेळी आम्हाला पोलीस संरक्षण पुरवण्यात यावे, जेणेकरून आम्हाला पण आमचं संरक्षण व्हावं, ही आमची माननीय पोलीस साहेबांना, आयुक्त साहेबांना विनंती.
वकील साहेब, तुम्हाला कुठल्या माध्यमातून धमकी आली? समाज माध्यमांवर आली, फोन आले, काय झाले ते?
सगळं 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 social media, yes all अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका होत आहे.
सो चालू आणि फोन सुद्धा चालूच आहे, काय तू कसं आहे, म्हणजे लोक चालूच आहे.
आम्ही फक्त.